चोपड्यात तालुकास्तरीय भुलाबाई महोत्सव मोठ्या जल्लोषात. केशवस्मृती प्रतिष्ठान, भगिनी मंडळ व इनरव्हील क्लबच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न. नव्या पिढीला माहिती नसणाऱ्या आपल्या संस्कृतीच्या अस्सल खुणा असणारी लोकगीते, लोकनृत्य व लोककला यांचं संवर्धन आणि विकसन व्हावे, तसेच नव्या पिढीवर हे संस्कार व्हावे या हेतूने चोपडा येथे केशव स्मृती प्रतिष्ठान जळगाव, भगिनी मंडळ चोपडा व इनरव्हील क्लबच्या चोपडा यांच्या संयुक्त विद्यमानाने भुलाबाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. येथील भगिनी मंडळाच्या सांस्कृतिक सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख गट शिक्षणाधिकारी कविता सुर्वे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी मंचवर भगिनी मंडळाच्या अध्यक्ष पूनम गुजराती, इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष भारती बोरसे, डॉक्टर वैशाली सौंदाणकर व केशव स्मृती प्रतिष्ठानच्या प्रीती झारे यांची उपस्थिती होती. या भुलाबाई महोत्सवात भुलाबाई विषयक पारंपरिक लोकगीते, लोकनृत्य सादर करण्यात आली व सामाजिक संदेश दिला. भुलाबाई स्पर्धा लहान गट प्रथम भगिनी मंडळ प्राथमिक विद्यालय चोपडा, द्वितीय विवेकानंद विद्यालय चोपडा, तृतीय महात्मा गांधी विद्यालय प्राथमिक विभाग चोपडा. उत्तेजनार्थ बालमोहन प्राथमिक विद्यालय चोपडा, मोठा गट प्रथम प्रताप विद्या मंदिर माध्यमिक विभाग, द्वितीय महिला मंडळ माध्यमिक विद्यालय, तृतीय विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल. उत्तेजनार्थ विवेकानंद माध्यमिक विद्यालय खुला गट प्रथम आदिशक्ती भुलाबाई ग्रुप, द्वितीय छायाबेन ग्रुप, तृतीय महिला मंडळ ग्रुप. विशेष उत्तेजनार्थ नूतन माध्यमिक विद्यालय चुंचाळे प्रथम व द्वितीय तृतीय विजेत्यांना गटांना स्मृतिचिन्ह व पारितोषिके देण्यात आली. हा महोत्सवात बालवाडी ते चौथी, पाचवी ते दहावी विद्यालय व खुला असे तीन गट सहभाग होता. प्रत्येक संघाला रंगमंच व्यवस्थेसह सादरीकरणासाठी पाच मिनिटांचा कालावधी देण्यात आला. महोत्सवात भगिनी मंडळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व इनरव्हील क्लबच्या सदस्या उपस्थित होते. यावेळी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक महिला मंडळ हायस्कूल व तृतीय क्रमांकाचं पारितोषिक अमर संस्था संचलित बालमोहन आदर्श बालवाडीला मिळाले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
दीप लावूया श्रद्धे,
मांगल्याचा प्रकाश पसरेल पावित्र्याचा,
दीप लावूया आत्मतेचा, प्रकाश पसरेल साक्षात.
प्रकाश पसरेल विवेकाचा. हे ईश्वरा, दे प्रकाशदान, दे आम्हा जगण्याचे भान तेजमान.
तोळ्याची ग शिखिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, तसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. याची कमाची ग शिखिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्या.
जाता बरोबर पाठ बसायला, विनंती करतो सासरच्यांना, काय हो संन्यासी जातीचा येतो त्याला दिला जन्म जन्म.
चोवीस वर्षापासून हा जो आपला सांस्कृतिक सोहळा आपण आयोजित करीत आहोत भुलाबाई महोत्सव म्हणून, तर हा डॉक्टर अविनाश आचार्य यांनी पाच संघांपासून केलेला प्रवास, सुरू केलेला प्रवास आता पन्नास संघांपर्यंत येऊन पोचलेला आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत हा शहरात होता, तर आपण हा आता तालुका स्तरावर पूर्ण जिल्ह्यात पसरवण्यात यशस्वी झालेलो आहोत. अ, मागच्या वर्षापासून चोपडा येथे भगिनी मंडळ व इनरव्हील क्लब ऑफ चोपडा यांच्या संयुक्त आणि केशव स्मृती प्रतिष्ठान याच्या संयुक्त विद्यमाने आपण भुलाबाई महोत्सव घेत आहोत. शंकर पार्वतीचं प्रतीक असलेला भुलाबाई महोत्सव हा अ, एक शक्ती आणि अ, मनस मनस्तुती याचा एक अनोखा संगम आहे. छोट्या छोट्या मुली यामध्ये येतात, घरोघरी भुलाबाईचं स्थापना करतात, त्याची गाणी म्हणतात, खा खाऊ खातात आणि घरी जातात गाणे म्हणून. तर हा असा सृजनाचा सोहळा आपण आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी चोपडा तालुक्यामध्ये पूनमताई गुजराती यांच्या मदतीने, सहकार्याने आपण साजरा करीत आहोत. खूप चांगल्या पद्धतीने यांनी मागच्या वर्षी पहिलं वर्ष होतं तरी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम साजरा केला. यावर्षी देखील तीस एंट्री आलेल्या आहेत. या भुलाबाई महोत्सवामधील जे प्रथम विजेते संघ असतील हे तीन गटांमध्ये असतात. पहिली ते पाचवी, पाचवी ते दहावी आणि मग खुला गट येतो. खुल्या गटामध्ये महाविद्यालयीन तरुणी आणि महिला येतात. तर यामध्ये आपण खुल्या गटासाठी थोडे वेगळे निकष ठेवलेले आहेत की आपल्या सा भारतीय सण आणि परंपरा याची माहिती देणारे गाण्यांवर आधारित नृत्य. तर त्यामध्ये कानबाईचे रोट असतील, स्थानिक स्तरावरील जे सण साजरे होतात, रोट आहेत, नागपंचमी आहे, श्रावण सोमवार आहे, रक्षाबंधन आहे, अशा वेगवेगळ्या सणांवर आधारित खुल्या गटामध्ये सादरीकरण होईल. आणि त्याचे जे प्रथम विजेते असतील ते जळगाव शहरात येतील. जळगाव शहरात जिल्हा स्तरावर त्याचं ग्रामीण म्हणून आपण जो विभाग केलेला आहे त्याच्यात त्याचं स्पर्धा असेल त्यांच्याशी त्यांची, आणि मग तिथून ते विजेते होऊन येतील. अशा स्वरूपाचा आपला भुलाबाई महोत्सव असणार आहे.
पेरलं ना सासूबाई, पेरलं ना सासूबाई. आता तरी जाऊ द्या माहेरी, माहेरी. आता तरी जाऊ द्या माहेरी, माहेरी. अगं, भारतीय महिला किती पराक्रमी आहेत. विंग कमांडर सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी सिंदूर ऑपरेशन केले. एकच काढलं पेगसने, पेगसने एकच लाव कमली, लाव कमली, लावलं गाई, लावलं गाई. आता तरी जाऊ दे खेळायला, खेळायला. आता तरी
करणारे आणि फोटो काढणारे यांनी मागे सरकायचंय. नंतर काढा.
हा खेळ खेळून दिव्या देशमुख ही भारताची ऑलिम्पिक चॅम्पियन ठरली. विडा रंगीला हार गुंफिला, संस्काराचे फूल माझ्या भुलाबाईला. मोबाईल पाहू नका, टीव्ही पाहू नका, मोबाईल पाहू नका, टीव्ही पाहू नका, वाचन करा, संस्कृती आपली जपा, वाचन करा, संस्कृती आपली जपा. आई बाबा एकच मागणे माझ्या संगे खेळा, आई बाबा एकच मागणे माझ्या संगे खेळा. साबाई सू बेलाच्या झाडाखाली. महाराष्ट्रासाठी गौरवाचा क्षण कोणता? आपल्या गौरवशाली इतिहासाची जागतिक स्तरावर घेतलेली दखल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे बालेकिल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा नामांकन यादीत समाविष्ट करण्यात आले. ही सर्व मराठी माणसांसाठी अभिमानाची बाब आहे. हा अभिमानाचा क्षण आहे. जय भवानी, जय शिवाजी. साबाई तू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, विडा रंगीला हार साखर मैदा नका खाऊ, वापरात राई छान. अडकीत जाऊ फास्ट, अडकीत जाऊ बाई, खिडकीत जाऊ, खिडकीत होतं फास्ट. आता तरी फास्ट फूड नका खाऊ, मुलं होतात जाडजूड. आता तरी फास्ट फूड नका खाऊ, मुलं होतात जाडजूड. अडकीत जाऊ बाई, खिडकीत जाऊ, खिडकीत होतं सात्विक अन्न. अडकीत जाऊ बाई, खिडकीत जाऊ, खिडकीत होतं सात्विक अन्न. तर सात्विक अन्न म्हणजे कोणतं धान्य खायचं? अगं, नाचणीची खिचडी, ज्वारीचा उपमा आणि बाजरीची भाकरी असे खावे भरड धान्य. केशव स्मृती प्रतिष्ठान यांच्यामुळे आम्हा मुलींना खूप खूप खेळायला मिळाले. आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
वैश्विक भान, स्थानिक जाण, अफाट लोकसुलह, असामान्य प्रशासकीय कौशल्य, कार्यातील शिस्त या साऱ्यांचा अपूर्व संयोग.
माणसाचं क्षेत्र कोणतंही असो, पण त्याचं गावाशी आणि कर्तव्याशी बांधिलकीचं नातं असतं. असेच आजचे सत्कारार्थी, ज्यांनी राष्ट्रीय, राज्य, जिल्हा तसेच कसा निर्माण केलेला आहे. आदर
तर गेल्या सोळा वर्षामध्ये कला आणि
प्रीती गुजराती.
मॅडम.
आभार मानूया. काही कारणास्तव ताई घरी निघून गेलाय. त्यानंतर मी नवनिर्वाचित इनरव्हील क्लब ऑफ चोपडाच्या प्रेसिडेंट आदरणीय भारतीताई बोरसे यांना विनंती करते. ट्रेझरर आदरणीय सीमा पाटील आहे. सीमा पाटील ताई यांचं स्वागत सौंदनकर मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. सीमाताई आज उपस्थित नाहीये. त्यानंतर इनरव्हील क्लब ऑफ चोपडाच्या.